कांचन, आपणच काय ते बोल.
नको आता, राहू दे.
कांचना, मोठा सेल असेल तो दे.
टाइमपास.
माझ्या
बॅटरी लो होते, मोठा सेल ताई.
बॅटरी, माझ्या डोक्याची बॅटरी लो होते, सेल द्यायला आल्या दुकानावर. इकडे बघ माझ्याकडे आणि सांग, दुपारी जेवायला कुठे गेलेला? जेवण ब बनवून तुझी वाट बघते, दीड वाजला तरी पोऱ्या जेवायला येत नाही, दोन वाजले तरी जेवायला येत नाही. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे तेरा सप्टेंबर आणि आज वार आहे शनिवार. तर छान अशी आपल्या ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात केलेली आहे आणि इथे आपले छोटे सरकार आलेले आहेत कामावरून. <laughs> तर चिन्मय आता कामावरून घरी आलेला आहे आणि संध्याकाळच्या बरोबर सहा वाजून दहा मिनटं झालेली आहेत. सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा आणि आता संध्याकाळपासून रात्रीपर्यंत जे काही होईल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. ओके, चला. आता मला सकाळपासून आज काही ब्लॉग बनवायला जमलं नाही, त्याच्यामुळे मी आज संध्याकाळी ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे मंडळी. चला, आता जेवण वगैरे माझं सगळं बनवून झालेलं आहे. रात्रीचं जेवणामध्ये बनवली आहे चपाती, आमच्यासाठी भेळची भाजी बनवलेली आहे आणि यांच्या दोघांसाठी बनवली आहे अंड्याची भुर्जी आणि लक्की सोनूसाठी बनवलं आहे कोंबडीचे पाय आणि बटाटा. चला मला दाखवते. काय रे छोटे सरकार, इकडे बघ, तुला का आता एक दिवस एक टाइम पण तुला भाजी जमत नाही का? इकडे बघ माझ्याकडे आणि सांग, दुपारी जेवायला कुठे गेलेला? जेवण ब बनवून तुझी वाट बघते, दीड वाजला तरी पोऱ्या जेवायला येत नाही, दोन वाजले तरी जेवायला येत नाही. कॉल करते, कॉल पण रिसीव्ह करत नाही माझा. कुठे गेला जेवायला? एकदम शेट माणूस झालाय रे नुसता.
ताजमहल.
ताजमहल हो का? याला मी दुपारी कॉल करते, चिन्मय जेवायला ये जेवायला ये, तर बोलते मी जेवून आलो हॉटेलमध्ये. सांगते तू घरी भाजी बनवली, एक टायमाला तुला भाजी नको खायला. चला चपाती आणि अंड्याची भुर्जी बनवले मस्त. ते बनवले कोकोचे पाय बाबू, कोकोचे पाय. हे बघा, आता इथे चपात्या बनवून झाल्यात माझ्या आणि इथे भेळची भाजी बनवली, इथे चिन्मय मनीषसाठी अंड्याची भुर्जी बनवले आणि इथे लक्की सोनूसाठी कोंबडीचे पाय बनवलेत. तर चला आता घेतले मी थोडंसं चाय प्यायला, कारण की संध्याकाळी चार वाजता चाय प्यायला, त्याच्यामुळे दिसते मध्येच काळी दिसते का बरं? काय जादू बिदू होते का माझ्यावर? बघा आता गोरी झाली ना, बघा आता तुम्हीच गोरी झाली ना आता. आता बघा एक दोन मिनिटामध्ये लगेच पुन्हा काळी होईल मी. काय जादू होते का काय होते तेच काय समजत नाही मला. <laughs>
सोनूची पोझिशन बघा कशी झोपायची. <laughs> तुमच्या घरातले डॉग पण असे झोपतात का पायवरती करून? सोन्या, काय सोन्या, काय झालं? काय टेन्शन नाही का तू? अरे मम्मा, मला बाहेर जायचंय खेळायला. तुम्हाला बाहेर जाऊच देत नाही खेळायला मम्मा. जाऊ मी बाहेर खेळायला जरा, जेव्हा तर पाऊस पडत नाही तर.
हा बघा कुठे चढले रात्री. लक्को, काय बघतोय तिकडनं? हा, खाली उभं राहून नाही दिसत का बाहेरचा नजारा? डायरेक्ट खिडकीवर चढलाय. पडदा पाडशे बच्चा, पडेल डोक्यात. बाहेर जायचंय का अंगणात पप्पांच्या सोबत? हे बाहेर आहेत ना, तर तो वरती चढलाय खिडकीमध्ये आणि बघतोय पप्पांना काय करतात ते. हा सोनीला काय झाले बघ तुझ्या? राग बी गेले का करायचं सोनीला तुझ्या? हा बघा कुठे चढले रात्री. लक्को, काय बघतोय तिकडनं? हा, खाली उभं राहून नाही दिसत का बाहेरचा नजारा? डायरेक्ट खिडकीवर चढलाय. पडदा पाडशे बच्चा, पडेल डोक्यात. बाहेर जायचंय का अंगणात पप्पांच्या सोबत? हे बाहेर आहेत ना, तर तो वरती चढलाय खिडकीमध्ये आणि बघतोय पप्पांना काय करतात ते.
मग बोल.
हे बघा, हे आपण हे आवरे खाले आहो आपण.
ये मी नाही काली.
ही गोरी आहे जाम. मी व
हा, हिने मला काली केली मोबाईल मध्ये.
अर्चनाच्या दुकानात आले आम्ही सामान जेवायला रातचे.
हा, सव्वा दहा वाजले, सव्वा दहा वाजता तेवढ्या लांबशे आले.
सव्वा दहा वाजले ना, आम्ही रातचे दुकान आले आहोत सामान जेवायला.
म्हणजे अर्चना त्याला त्रास द्यायला आले मुद्दाम.
हा ना अर्चना, मोठा असेल असेल तो ते माझ्या डोक्यात
टाइमपास. ती बॅटरी लो होते, मोठा असेल ते ताई.
बॅटरी, माझ्या डोक्याची बॅटरी लो होते, सेल आल्या दुकानावर. सगळ्यात मोठा असेल तो ते, म्हणजे बॅटरी उतारत ती म्हणजे अख्खा दिवस.
एवढं सारे काम केलं तरी उतरणारच.
हा ना, आपल्या बायकांच्या कामा का खपतात ना अख्खा दिवस. मला झाली बोल बोलू घसा पण बसलेली.
तुम्हाला सांगितलं तुझं माईक आणायचा, तुम्ही आणला नाही.
माईक घ्यायचं का? माईक स्टँड पण घ्यायचा आहे ग.
नॉर्मल आलो तुम्हाला
त्याच्या मुला एकटे असल्या वांदा होता ना व्हिडिओ शूट करत.
स्टँड घ्यायचा, माईक घ्यायचा. अजून ताई
बस शापा दिल्या ना, किती झाले मंडळी? ओवा शापा नाही आल्या. जसं दा
माहित आहे ना रातची आवरा. अहो वाश खावसतो
जसं जसं दारोड्या माणसं ना दारू पिवाची तलब आल्यावर बरोबर जाते अड्ड्यावर,
तसं त्याने यायला आले
तसं अड्ड्यावर आलो आम्ही. तुला पण त्याच घेतले, तुला मला असू हे बघ.
सासूबाईला.
कांचन पण त्याच जेवायला आलंय. शापा ओवा काय. हा आता गोऱ्या झालो ना आपण फिल्टर लावलेला म्हणून गाळा खाला झालेला.
मग म्हणजे मुद्दाम मी काली दिसावी म्हणून वाटत.
बरोबर. माझी जाऊबाई आहे का कांचन, कांचन आणि मी सेम सेम सामान जेवायला आहोत. कांचनने पण बडीशॉप घेतले, मी पण बडीशॉप घ्यायला चाललेलो आणि शापा जेवायला आलेलो.
अर्चना आहे का सेल? सांग कोणाचा खेळ सेल घेवायला
<laughs> ए ताईची बॅटरी लो झाले तर सेल देस तिला, उतरला नाही पाहिजे.
खरोखर पाहिजे का? मला वाटलं मजाक चालू आहे. मला मला वाटलं खोटा खोटा बोलतो.
नाही तू मोठा सेल दाखव,
अरे टीव्हीचा सेल नाही, रिमोटचा सेल नाही, डोक्याचा सेल पाहिजे.
ताई रिमोटचं असेल छोटा असताना.
डोक्याचा सेल दे ग. ये लोन ते लो ना लगेच येता येता इथपर्यंत.
मोठा असेल तर ते पक्का मोठा भेटते बघ रे.
ते मोठ्या बॅटरी टाकतो तो द्यायला लागेल.
मंडळी डोका दुखते माझा, डोका डोकाच काही थांबत नाही. अर्चनाला बोललो की हे नको ग, मी काही सेल घेऊन आलो. बरं अर्चना तुझ्या दुकानात काही सेल बिल असेल तर द्या, माझा डोका असा थांबला पाहिजे. बरं बॅटरी उतरते एकसारखी सारखी ती गोळ्या खायच्या.
हा ही कालिका माता. हम्म दुसऱ्या वर्षीच हो माझी
चला आता गावात आलेली. तुम्ही घेतला का साड्या वगैरे? काही दुर्गादेवीची सोय गेली की नाही?
नवरात्री नऊ दिवस साड्या.
केले, माझी सोय केले, देवीची बाकी आहे.
तिची सोय केली, देवीची बाकी आहे. आमच्या कांचन यांच्या घरी नवरात्री उत्सव असतो, मस्त दुर्गा माता येते.
माझी केले आधी युट्यूबवर टाकले ना गेल्या वर्षीची.
हा तर सगळ्यांनी या दर्शनाला मस्त. बोलो का तू, मी आमंत्रण करते, देवी तुझ्या घरात येणार.
तुम्ही मोठे जावंच ना, मोठे जावंच मी सांगत असते.
बरोबर, मी मोठी जावायची छोटी जावस.
मग आधी मोठीने सांगत असते.
बरोबर बरोबर.
मग
या तुम्ही सगळ्यांनी नवरात्री उत्सवाला आमच्या कोपर गावामध्ये. सोपान भाई, सोपान भाऊला सगळे ओळखतात माहितीये का?
हो मीच दिसत नाही वाटतं युट्यूब वाल्यांना सोपान भाऊच्या माग.
मग सगळे ओळखतात. सोपान भाऊची बायको आहे कांचन जाऊबाई माझी.
नाही दुकानात दुकानात आलं.
अगं भाऊ बाजारात गेला तर सामान तरी भाऊला थांबवतात लोक,
हो मग
भाऊला ओळख सांगतात.
दुकानात येताना कविताला एकदा नाव सांगतात, तुम्ही असता ना त्यांच्या ब्लॉक मध्ये.
बघ कवडे फेमस माझी जावत झाले दिवस पण.
मग
तिकडे अर्चना अर्चना रागी होता, अर्चना पण जावंच, अर्चना पण माझी जाऊबाईच लागते.
नाही नाही
आम्ही सगळ्या जावा जावा आलो मस्त कॉमेडी करायला दुकानावरती. मग दुकानावरती आलो तर कांचन भेटले, यांच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. चला हा त्याच्यामध्ये अर्चना पण भेटली लगेच आवडीमध्ये
त्याच्यात मी भाग घेतला.
आले त्यांच्याच दुकानात भाग घेतले आपण, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात आपण भाग घेतले.
म्हणजे बरोबर. अर्चनाच्या दुकानामध्ये आम्ही सामान घेऊन आलेलो आहोत. हा नाही तर काही ब्लॉग आपला सुरू केला. अर्चना कशी बरी आहे ना?
बरी आहे.
मग जेवण बिवण आता घरात जाऊन बनवशील?
नाही रेडी आहे,
नाही मुलगी बनवते ना ग.
हा हा सिमरन बनवते आमची पोरी. बरं आहे पोरी तरी आहे कांचन, आपणच काय ते बोल
नको आता राहू दे,
तुम्हाला जुन्या शेती घ्या लवकर, टेन्शन घेऊ
आपण
येऊ दे येऊ दे,
नका.
आपणच काय दिवं लावलं पोरी झालं आपल्याला.
असू दे. दोन दिवा लावलं ना,
हा ना, तिला पण दोन पोरे ना, मला पण दोनच पोर.
दोन दिवा लावलं पण झालं.
हो ना, एक एक पोर पाहिजे होती ग. आता अर्चनाची कवडी मज्जा बघ. अर्चना तर जाल डायरेक्ट मस्त जेवणाच्या तत्वावर बसलाय.
जेवण मस्त. हा पोरग
ए भाकरी भाजी सगळा
हा सगळा
करते ना माझ.
बनवते ग ती.
बनवता ना, आमच्या पोरांना कुछ नाही आता येईल.
मग हा दोन चहा पिवली तुझ्या घरी.
चला मंडळी आता घेतले सामान, मी सामान गेलेले दूध बिस्किट.
हा आईला तुमची गिरायक चहा पण पिवला बोलवीत नाही तुम्हाला?
ओके
नाही बोलते.
हे नाही का तू
चल कांचन जेवली का तू?
बघ चला बाय बाय.
जेवली?
नाही चालली आता बारा एक वाजता,
चल मी पण चालले तू. हा एक वाजता जेवायला. हा तुमचा धंदाच आहे ना.
मग दुकान बंद झाल्यावर
बरोबर बरोबर. अर्चना पण तेव्हा वाजत असते ना अर्चना, बारा एक.
मग बारा एक वाजता का का ताई म्हणा वर्ष बघते झाली नाही ग.
सगळे बाबा नुसते बिझनेसमॅन झाले, सगळे बिझनेसमॅन. माझी बाई येते, तू नको जेव.
तू कोरं कोरं पान दिला कोणला कोणला अभ्यास
बघू ना केवढं बरं
माझ्या काम मग तेवढा अभ्यास करायला लागते.
लागते का ताई?
शाळेत नाही केला ना पक्का अभ्यास, म्हणून आता अभ्यास करायला लागते, मस्त करायला लागला.
शाळेत अभ्यास केला तर आवडा अभ्यास नसता करायला.
भरले बाई.
चला काही दोन वह्या भरल्या आणि एक अजून तिथं प्लांट मध्ये ही दुसरी वही. चला म्हणजे आता घेतलंय सामान आम्ही मस्त आणि आता जाऊ. किती वाजले कंचन?
दहा वीस.
तुम्ही मला सांगाल ताई तू आवरे रातच्या दुकानावर गेली सामानाला गावामध्ये. माझा योच टायमिंग आहे दुकानावरती यायचं. मी प्लांट दहा वाजता बंद केला ना, त्याच्यानंतर मग इथे येते मी. अर्चनाला रोज भेटून जाते ना अर्चना, रोज ना अर्चना आपली भेट होते या टायमाला, रोज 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 मी दूध बिस्किट घेऊन जायला येते.
खरेदी करायला येतात रोज रोज.
चला मंडळी आता घरी आली आणि पाऊस पडतोय बाहेर नुसता. दाखवू का तुम्हाला? दिसते का तुम्हाला? पूर्ण ओला ओला झाले बाहेर नुसता. मनुष्य अजून आला नाही कामावरून. सोनू तू कुठे कुठे चढलाय बाबू? या सोप्यावरून त्या सोप्यावर उड्या मारते नुसता. काय चापटे बी नाही तुला जाम. नको नको पप्पी नको घेऊ मजा, नको नको. तू तू समजा चिन्मय तुझी पप्पी घे, माझ्या नको घेऊ. मग काय माझा पोराने जा. मनुष्यला अजून वेळ आहे यायला. आता वाजल्यात पावणे अकरा. मनुष्यचा काय पत्ता नाही अजून. त्याला कॉल केलेला, तो बोलला थोड्या वेळात येतो, उशीर लागेल अजून यायला. मंडळी रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि पावसाने इतकी जोरदार हजेरी लावलेली आहे ना, काय विचारायला नको. किती पाऊस पडतोय, केव्हाचा पडतोय. एक पंधरा ते वीस मिनिटं झाली लगातार चालू झालाय नुसतं. काय मनूला फोन लावा, आला नाही अजून तो. मंडळी साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि मनीषचा अजून पत्ता नाही कामावरून यायचा. आणि पाऊस इतका जोराचा बिलगलाय ना कधीपासून, काय विचारायला नको. इतका जोराचा पाऊस आलाय ना. आणि लक्की जाऊन एकदम सिंहाचं नाव डायरेक्ट बसलाय आणि मजा घेते पावसाची खिडकीत. हा बघा कुठे बसलाय, तिथं बसलाय जिन्यावर बसलाय वरच्या पायरीवर, आणि तिकडनं पाऊस पडतोय ना, ती खिडकीतून मजा घेतोय मस्त. चला अजून मनुष्य आला नाही. मी आता जेवायची थांबले त्याच्यासाठी. हे तर जेवले आणि चिन्मय कधीच जेवून झोपला. पण चिन्मयला तर आज बरं नाही वाटत, कारण की काल त्याने आईस्क्रीम खाल्ला रात्री आणि सकाळी कामावर गेला आणि त्याला तिथे एसी मध्येच काम आहे त्याचं, त्याची लगेच तब्येत बिघडली. आणि आमच्या चिन्मयला ना असं आईस्क्रीम वगैरे काही जमत नाही, लगेच त्याला सर्दी चालू होते. तर आज त्याची थोडीशी तब्येत बिघडले, सर्दी झाली तर त्याला बोलली जा मध्ये झोपूनच घ्या तर आहे, तर तो झोपलाय कधीच. दुकानावरून येताना शापा आणि बडीशोप घेऊन आले, तर ते भाजून घेते. लक्कू झोपा बाबू, आता झोपायचं आता बाबू. आणि हे बघतात पिक्चर मोबाईलवरती.
त्याला म्हणजे झोपू
हा ना, तो आपल्याला झोपवील.
मग.
रातची जागाच असते तो, जरा कशाचा आवाज आला की जाऊन खिडकीमध्ये बघते लगेच, कोण आहे का बाहेर.
हो ना, झोपताना सकाळचे बारा वाजेपर्यंत.
<laughs> उजाडला ना का मग त्याला झोप लागते, मग तो अकरा बारा वाजेपर्यंत झोपते.
चल चला खिडकीत बघायला.
आवाज आला ना त्याला जरासा कशाचा तरी, लगेच बाहेर गेला बघा. बाबा विजा कशा चमकतात. नकुल्या इकडे ये, इकडे ये, पोहायला खिडकी इकडे ये.
बसून द्या, बस बस बाबा, झोप.
<laughs> इथे घेतले मस्त बडीशॉप भाजायला.
बस जरा.
मला तर वाटतं आपल्या आगरी समाजातील ऐंशी टक्के लोकांच्या घरी बडीशोप आणि शेपा असेल भाजलेला जेवणाच्या नंतर खायला. जेव शेपा भुजून घेते, बडीशोप तर झाली भुजून. चला आता मोनिश आलाय, मोनिशला दिले जेवायला. मंडळी या आता तुम्ही पण जेवायला. आणि रात्रीचे वाजल्यात सव्वा बारा, सव्वा बारा वाजलेले आहेत. आणि आत्ता आम्ही घेतलाय जेवायला. मोनिश आत्ता आला. या तुम्ही पण जेवायला मस्त.